आणि राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचं उद्घाटन आणि भित्तीपत्रक प्रकाशन याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ए काळगापुरे सर यांचं मी सर्वप्रथम अभिन स्वागत करतो, कारण खऱ्या अर्थानं सरनं आम्हाला हा कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी दिल्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मी आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. कारण जवळपास आठ ते दहा दिवसापासून या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन करत होतो आणि एकंदरीतच काही कारणामुळे हा कार्यक्रम पुढे जात होता आणि आज खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर एम जी एमेकर सर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे या ठिकाणी लाभलेले आहेत. देवेन टाकळकर सर, संचालक टेकार्ट प्रोडक्शन कंपनी उदगीर, एक उद्योजक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम देवेन सर करत आहेत आणि त्यांचंही मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं पाहिजे यासाठीच यांना या ठिकाणी प्रमुख पाहुणा म्हणून आपण बोलवलेलं आहे. त्याच पद्धतीनं प्राध्यापक संतोष सगर सर, श्यामलाल कनिष्ठ महाविद्यालय उदगीर, खऱ्या अर्थानं श्यामलाल महाविद्यालयामधले अनेक विद्यार्थी वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आपल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात आणि ते आता कोणत्या पातळीवर आहेत, कशा पद्धतीनं कार्य करत आहेत, कशा पद्धतीनं पुढील शिक्षण घेत आहेत हे सरांनी प्रत्यक्ष पाहावं आणि एकंदरीतच यासाठी सरांना आपण या ठिकाणी आयोजित आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले doctor D R Honrao sir, doctor Kavathale sir, Varsha Kamble madam, Kamalapure madam, Balaji Rathod sir, या ठिकाणी महाविद्यालयामधले सर्व प्राध्यापक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं आजचा जो काही कार्यक्रम आहे तो समाजशास्त्र, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र या तिन्ही अभ्यास मंडळाचं उद्घाटन करणं एकंदरीतच अभ्यास मंडळ विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं आणि विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास झाला पाहिजे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे यासाठी आपलं महाविद्यालय सतत प्रयत्नशील असतं. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्याला संधी मिळाली पाहिजे यासाठी प्रत्येक विषयाचं अभ्यास मंडळ स्थापन केलं जातं आणि याही ठिकाणी आपण तिन्ही विषयाचं अभ्यास मंडळ या ठिकाणी आपण स्थापन करत आहोत. आणि याच्या अगोदरपासूनच सर आमचे विद्यार्थी अभ्यास मंडळ स्थापन करण्याच्या अगोदरच क्रीडा असेल किंवा वेगवेगळे कलागुण असतील, संगीत असेल किंवा वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा खेळ असेल, अशा विविध स्पर्धेमध्ये आता सक्रिय सहभागी होत आहेत आणि अनेक पारितोषिक सुद्धा या दोन तीन महिन्यामध्ये महाविद्यालयाला या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. आणि यासाठीच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला मिळावा यासाठीच आम्ही एकंदरीतच हे कार्यक्रमाचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर विविध विषयाचे भित्तीपत्रक या ठिकाणी आम्ही प्रकाशित करतो आहोत. समाजशास्त्राच्या माध्यमातून आपण भारतातील कर्तृत्ववान महिला, खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त समाजशास्त्र विषयाला, अर्थशास्त्र विषयाला सर सध्या मुलींचं प्रमाण जे काही आहे हे जास्त आहे आणि त्या प्रभावित होऊन भारतामधल्या ज्या काही कर्तृत्ववान महिला आहेत त्या महिलांना प्रभावित होऊन त्यांनी महिला संदर्भातलं एक भित्तीपत्रक या ठिकाणी तयार केलेलं आहे. खऱ्या अर्थानं यामध्ये महिलांच्या प्रगतीमध्ये सावित्रीबाई फुले यांचं मोलाचं योगदान आहे. खऱ्या अर्थानं अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सावित्रीबाई फुलेंनी जी काही महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं महिलांच्या जीवनामध्ये आमूलाग्र परिवर्तन झालेलं दिसून येतं आणि त्यांच्यामुळेच आज या हॉलमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये महिला आपल्याला असलेल्या दिसून येतात. एवढंच नाही तर त्या विद्यार्थिनी सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना आवड असल्या कारणामुळं एकंदरीतच चार पाच महिलांविषयी या ठिकाणी आपण भित्तीपत्रकाचं प्रकाशन या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर राज्यशास्त्राच्या मुली सुद्धा खूप हुशार आहेत, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. त्यांना राजकारणाची आवड असल्या कारणामुळं इंदिरा गांधी यांच्याकडे पाहून त्यांनी त्या संदर्भातलं भित्तीपत्रक तयार केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे एकंदरीतच प्रतिभाताई पाटील असतील किंवा सिंधुताई सपकाळ असतील, अशा पद्धतीने किरण बेदी असतील, यांचा आदर्श आमच्या विद्यार्थिनी आज घेत आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून त्या पुढे जाण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि यासाठीच अशा पद्धतीचं भित्तीपत्रक आम्ही या ठिकाणी आज प्रकाशित करणार आहोत. त्याचबरोबर एकंदरीतच अर्थशास्त्राच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकसंख्या संदर्भातलं भित्तीपत्रक या ठिकाणी प्रकाशित करण्यात येत आहे. खऱ्या अर्थानं कुठल्याही समाजाचा विकास हा लोकसंख्या या घटकावर अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण लोकसंख्या घटक प्रत्येक समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण लोकसंख्या जास्त झाली तरी त्याचा विकास दरावर परिणाम होतो, लोकसंख्या कमी झाली तरी त्याचा विकासावर परिणाम होतो. त्यासाठी पर्याप्त लोकसंख्या हा एकमेव मार्ग असतो. मग आपल्या देशाची जी काही भरमसाठ लोकसंख्या वाढलेली आहे आणि त्यामुळेच एकंदरीतच याचा विपरीत परिणाम समाजावर होऊ नये त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना कशा पद्धतीने करता येईल, लोकसंख्या नियंत्रण कशा पद्धतीने करता येईल, कारण एकंदरीतच देशामध्ये उत्पादनाची साधनं किती आहेत आणि लोकसंख्या किती आहे यांचा ताळमेळ बसणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याकडे उत्पादनाची साधनं कमी झाली, भूप्रदेश कमी झाला आणि लोकसंख्या वाढली आणि एकंदरीतच यामुळेच देशाच्या विकासामध्ये एक मोठी खीळ निर्माण झालेली आहे आणि याची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी यासाठीच अर्थशास्त्राच्या माध्यमातून हे लोकसंख्या संदर्भातलं भित्तीपत्रक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. कारण आपण जर बघितलं तर इतर देशामध्ये जिथं लोकसंख्या डेन्मार्क सारख्या देशामध्ये तिथं लोकसंख्या अत्यंत कमी आहे, त्या देशातील लोकांना बाहेरून लोकसंख्या आणायची वेळ आलेली आहे. कारण लोकसंख्या प्रजोत्पादन आणि स्थलांतर या दोनच गोष्टींच्या माध्यमातून लोकसंख्या प्राप्त होत असते. आणि एकंदरीत त्या देशाची अवस्था आणि आपली स्थिती जर बघितली तर खूप विरोधाभास आपल्याला दिसून येतो. म्हणूनच देशाच्या विकासासाठी लोकसंख्या घटक महत्वाचा आहे आणि याची जाणीव ठेवून अर्थशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी हे भित्तीपत्रक या ठिकाणी प्रकाशित ते करणार आहेत. त्याचबरोबर राज्यशास्त्र जे काही आहे, राज्यशास्त्राच्या विभागाच्या माध्यमातून सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याने आपलं स्वतःच एक भित्तीपत्रक या ठिकाणी तयार केलेलं आपल्याला दिसून येतं. कारण भारतीय संविधान सर्वांसाठी अत्यंत महत्वाचं आहे. कारण देशाचा विकास करायचा आहे, समाजाची प्रगती करायची आहे, तर मानवी मूल्य आपण जपले पाहिजे, आपले हक्क अधिकार याची जाणीव आपल्या विद्यार्थ्यांमध्ये झाली पाहिजे. आणि एकंदरीतच यासाठी राज्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून तीन चार विद्यार्थ्यांनी चार तीन चार भित्तीपत्रक या ठिकाणी प्रकाशित केलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर मला सांगायला आनंद वाटतो की ऐश्वर्या कांबळे हे अत्यंत गुणी हुशार विद्यार्थिनी, तीन वर्ष रेग्युलर एकही दिवस ती महाविद्यालय बुडवत नव्हती. काम ऐश्वर्या येणार म्हणजे पे तास हा नक्की होणार म्हणजे होणार, म्हणजे प्राध्यापकांना सुद्धा वाटत होतं की पाच मिनिट उशीर झाला तर ऐश्वर्या शांत बसणार नाही. आणि एकंदरीत तिची जी काही शिकण्याची तळमळ होती आणि एकंदरीत तीन वर्षाचा जो काही तिचा ध्यास होता त्यामधून सतत तीन वर्ष समाजशास्त्र विषयामध्ये ती विद्यापीठामध्ये सर्वप्रथम आलेली आहे. त्याचबरोबर बी ए हिंदी म्हणजे तिन्ही वर्षामध्ये मिळून सुद्धा विद्यापीठामध्ये ती सर्वप्रथम आलेली आहे. आणि बी ए हिंदी थर्ड इयर या विषयामध्ये सुद्धा ती सर्वप्रथम आलेली आहे. म्हणजे विद्यार्थिनी एक आहे पण पारितोषिक तीन आहेत आणि हिचा विद्यार्थिनीचा या ठिकाणी सत्कार व्हावा याची प्रेरणा बाकीच्या विद्यार्थ्याला मिळाली पाहिजे. कारण ऐश्वर्या सर्वप्रथम येऊ शकते, मग आम्ही काय येऊ शकत नाही, म्हणजे ही जाणीव विद्यार्थ्यामध्ये झाली पाहिजे. यासाठीच तिचा आपण विद्यार्थ्यासमोर या ठिकाणी जाहीर सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर जे काही सगर सर सगर सर आलेले आहेत, सर तुमच्या महाविद्यालयामधले अनेक विद्यार्थी हावगीस्वामी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात आणि एकंदरीतच त्यांचा अभ्यास कशा पद्धतीने चालू आहे, ते कोणत्या स्तरापर्यंत गेलेले आहेत याची पाहणी तुम्हाला प्रत्यक्ष पाहता यावी या ठिकाणी आम्ही आज तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी देवेन देवेन खऱ्या अर्थानं एक केंद्र सरकारच्या ज्या काही आज वेगवेगळ्या योजना चालू आहेत, कारण मित्र आज आपल्याला नोकरी मिळणं खूप अवघड आहे, तर आपण आता नोकरी घेणारे न बनण्याऐवजी आपण नोकरी देणारे बनले पाहिजे. आणि यासाठीच हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं देवेन यांना बोलवलं आहे. त्यांचं स्वतःचं एक एक कार्ट आहे आणि एकंदरीतच ऑनलाईनच्या माध्यमातून आपण वस्तू कशा खरेदी केल्या पाहिजे, कशा विकल्या पाहिजे, त्यांचे स्वतःचे प्रोडक्ट ते ऑनलाईनच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये विकत आहेत आणि एकंदरीतच आज व्यवसायामध्ये एक मोठं नाव देवेंचं झालेलं आहे. आणि एकंदरीत याची जाणीव आपल्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी, त्यांनाही वाटलं पाहिजे की मी सुद्धा एक उद्योजक झाला पाहिजे, याची प्रेरणा मिळावी म्हणून या ठिकाणी आम्ही देवेंद्र सरांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर मी पाहुण्यामध्ये आपल्या वेळेमध्ये जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. मला संयोजकांनी दोन मिनिटं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.